त्यांनी त्यांचा कसा विकास केला ह्या आता जनतेला दिसला तो. आणि ह्यावेळेस माझ्या मी मुलासाठी हात जोडून विनंती करतोय लोकांना, ह्यावेळेस एक वेळेस माझ्या मुलाला साथ द्या, तुमचे सगळे प्रश्न मी सोडीन. आणि वरी जी सत्ता येणार आहे सर, त्यावेळेसचे जे गणित आहे, जे खासदारकीला झालं जे गणित, आमदारकीला आज ह्यावेळेस पक्षाचा आमदार आहे माझ्यापाशी. आणि ह्या बीड शहरातून ह्यावेळेस जे मतदान झालं कालचं, त्या मतदानाच्या रूपे वरचा जो नगराध्यक्ष होणार आहे तो तुतारीचाच होणार आहे सर. त्यामुळे ह्या भागातील पूर्ण जनतेने विकास करणाऱ्याला आणि विकास करून घेणाऱ्याला मतदान रूपे आशीर्वाद द्यावे. कारण
प्रभाग क्रमांक 3 ब ची निवडणूक प्रक्रिया बाकी आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. तुतारीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ काय आहे, परत एकदा मध्यंतरी 2ची 20 कडे आली, काय आहे? बदल काही?
तर बदल काय नाही, उलट आम्हाला पळण्यासाठी टाइम खूप भेटलाय, लोकांच्या गाठी बिटी घेण्यासाठी टाइम खूप भेटलाय आणि आमच्याविषयी लोकांना पॉझिटिव्ह करण्यासाठी खूप आम्हाला वेळ भेटला.
काय विश्वास आहे विजयचा?
100% आम्हाला जनतेवर तर 100% विश्वास आहे, स्वतःवर तर इतका विश्वास आहे की डोर टू डोर प्रत्येकांपर्यंत पोहोचलो आणि प्रत्येकांच्या भावनांशी आम्ही एकदम त्यांचे जे प्रश्न आहेत ते कसे मार्गी लावायचे आणि मी कसा मार्गी लावू शकतो हे पण मी त्यांच्याशी बोललो.
प्रतिसाद कसा मिळतो?
100% प्रतिसाद आहे. 10 पैकी 8 घरावाल्यांमध्ये आम्हाला ह्यावेळेस युवा उमेदवार पाहिजे. हा बस झाले म्हणले आता बाकीचे.
काय सांगा काय करायचं आहे का?
वार्डाचा विकास आमचा ध्येयच ते आहे. आणि गेल्या 35 वर्षापासून आम्ही या ठिकाणी राजकारणाच्या क्षेत्रात आहोत. आजपर्यंत आम्ही जे काही उमेदवार आणले निवडून ते त्यांनी त्यांचा कसा विकास केला हे आता जनतेला दिसला तो. आणि ह्यावेळेस माझ्या मी मुलासाठी हात जोडून विनंती करतोय लोकांना, ह्यावेळेस एक वेळेस माझ्या मुलाला साथ द्या, तुमचे सगळे प्रश्न मी सोडीन. आणि वरी जी सत्ता येणार आहे सर, त्यावेळेसचे जे गणित आहे, जे खासदारकीला झालं जे गणित, आमदारकीला आज ह्यावेळेस पक्षाचा आमदार आहे माझ्यापाशी. आणि ह्या बीड शहरातून ह्यावेळेस जे मतदान झालं कालचं, त्या मतदानाच्या रूपे वरचा जो नगराध्यक्ष होणार आहे तो तुतारीचाच होणार आहे सर. त्यामुळे ह्या भागातील पूर्ण जनतेने विकास करणाऱ्याला आणि विकास करून घेणाऱ्याला मतदान रूपे आशीर्वाद द्यावे. कारण विरोधक आणण्यापेक्षा सत्तेतला माणूस आणून त्याला आशीर्वाद द्यावे.
काय बरं तुम्हाला समजा दिलंच एकदा पसंती अजून काय तुमच्याकडे विजन आहे?
विजन सर, महत्त्वाचं विजन म्हणजे मी ज्या भागात राहतोय ती मोठी व्यापारपेठ आहे. त्या व्यापारपेठमध्ये सर ह्या एवढ्या वर्षामध्ये एक साधी मुत्री झाली नाही. ते व्यापाऱ्यांचे हाल काय आहेत आम्हाला माहिती. साधा ते मुत्री न झाल्यामुळे त्यांचे हाल भरपूर होतात. आणि दुसरा विषय असा राहिला आहे की इतका आम्हाला सुजलम सुफलम भाग झाला आहे आमचा, त्या भागात एक गार्डन नाही. जे काही आता जे झालं ते झालं आहे हो, ओपन पेस जागा कुणी खाल्ल्या कुणी घेतल्या ह्याच्याबद्दल आता बोलणं आम्हाला बी चांगलं वाटत नाही. पण MIDC भागामध्ये एक चांगल्या प्रकारची जागा आहे, ती आमदार साहेबाच्या माध्यमातून मला ती सोडून घेणे आणि त्या ठिकाणी सुसज्ज असं जे बीड शहरात असं गार्डन व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
आव्हान काय मतदारांना, आव्हान काय का?
मतदारांना एकच माझं 100% आव्हान राहणार आहे. आजपर्यंत मी जसे लोकांसाठी हात जोडले तसे माझ्या लेकरासाठी हात जोडतो. मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि जगदंबे चरणी मी तुम्हाला विनंती करतो.
आव्हान काय करता मतदारांना?
आव्हान एकच राहील की जी टक्केवारी आतापर्यंत लोकांनी घेतली रस्त्यांच्या माध्यमातून म्हणा, गुत्तेदारांना ब्लॅकमेलिंग करून म्हणा, ती टक्केवारी आम्ही घेणार नाहीत. आणि जो विकास राहिलाय, आता माझ्या घरापासला एक गल्लीचा म्हणजे गल्लीचा एक रस्ता आहे आणि माझ्या घरापासला एक रस्ता आहे. आम्ही विरोधक आहेत म्हणून आमच्या गल्लीपासला एक रस्ता झाला नाही. माझ्या घरी गल्लीमध्ये समजा इनमिन 4-5च घर आहेत, पण त्यांना तो त्रास होतोय आणि तो त्रास का द्यायचा आहे? तो त्रास एक मी त्यांचा क्लिअर करणार आहे. आज मी उमेदवार आहे, माझ्यासाठी एक मतदान काय आणि 1000 मतदान काय हे माझ्यासाठी सर्वसामान्य म्हणजे सर्व एक सेमच असणार आहे. त्याच्यामुळं विजन एकच आहे की टक्केवारी मुक्त वाढ करणार आहेत आम्ही ह्यावेळेस.
धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. 20 तारखेला मतदान होते आणि 21ला निकाल आहे. तर या निकालामध्ये मतदार नेमकं कोणाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर दांडे, मोंढा परिसर, बीड.